एका व्यक्तीने आणून दिलं, मला माहीत नाही, माझ्या घरच्यांनी घेतलं, आईने घेतलं हे. आणि मी हे पत्र ज्यावेळेस उघडलं आणि ह्या पत्रामध्ये जे नमूद आहे तुम्ही बघू शकता, हे पोस्टाचं आहे सर्व शिक्का वगैरे. ज्यावेळेस हे पत्र मी वाचलं आणि या पत्रामध्ये वाचत असताना एका आपला आदिवासी बांधव आहे, त्याची याच्यावर काही सही वगैरे काही नाही, परंतु त्यांनी जे काही मुद्दे ह्या पत्रामध्ये मला त्यांनी पाठवले, अतिशय आदिवासीवर आघात करणारे आणि आदिवासीची लूट करणारे असे हे हे पत्र आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून ह्या पत्रामध्ये काय नमूद आहे मी तुम्हाला वाचून सांगतो. प्रति अर्जुन सुखदेवराव युनाते, राहणार कटोरा बुद्रुक, तालुका जिल्हा अमरावती. त्यांनी विषय लिहिला, शासकीय आश्रमशाळा वाई खुर्द, तालुका वरुड येथील मुख्याध्यापक यांच्या मनमानी कारभाराविषयी तसेच आदिवासीवर होत असलेल्या अन्यायाबाबत. त्याच्यानंतर त्यांचा पहिला प्रश्न आहे, शासकीय आश्रमशाळा वाई खुर्द, तालुका वरुड येथील मुख्याध्यापक सन दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस मध्ये वरिष्ठ कार्यालयाची कोणतीही परवानगी नसताना शिनपुरे व पटेल गैर गैर आदिवासी व्यक्तीला कामावर घेतले. त्यामुळे मागील आदिवासी आठ ते सात वर्षापासून काम करणारे जे आपले आदिवासी बांधव होते बेरोजगार झाले. जे आपले आदिवासी समाज बांधव <clears throat> त्या शाळेमध्ये काम करतात, ही शासकीय शाळा आहे, त्या शाळेमध्ये काम करत असणाऱ्या आपल्या आदिवासी बांधवांना सहा सहा महिने पगार भेटत नाही. या पत्रामध्ये माझ्या मते काही नाही, पगार भेटत नाही आणि सहा सहा महिने पगार काढण्यासाठी पैसे यांना द्यावे लागते, ह्या पत्रामध्ये नमूद आहे. शिनपुरे म्हणून हा कंत्राटी कर्म कर्मचारी असून याला ऑफिसमध्ये बाबूचं काम दिलं गेलं आहे आणि आदिवासी मजुरांना सफाई कामगारचे काम दिले गेलं. ते पहा लाजेवानी बाबा. चौथ्या प्रश्नावर आहे, एग्रा पावर पावरा कैसे असं आडनाव, एग्रा पावर व सरोदे यांच्या नावाने, हे गैर आदिवासी कंत्राटी शिक्षक आहे, यांच्या नावाने दहा वर्ष यांची सेवा झाली असे सांगून त्यांचा प्रस्ताव प्रकल्प कार्यालयाकडे पाठवण्यात आला. म्हणजे या शिक्षकांची दहा वर्ष सेवा झालेली नाही अशा या पत्रामध्ये नमूद आहे.
ते जास्त दाखवण्याचं काम इथल्या मुख्याध्यापकानं केलं ह्या पत्रामध्ये, असं यांनी असा आरोप लावलेला आहे. त्याच्यानंतर शाळेत निवासस्थान असून, शाळेत निवासस्थान आहे परंतु मुख्याध्यापक या शाळेत राहत नाही, शिक्षक या शाळेत राहत नाही, त्यांनी मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. सहावा प्रश्न आहे त्यांचा, नियमित शिक्षकांना निवासस्थान न देता, म्हणजे जे नियमित शिक्षक आहेत त्यांना निवासस्थान न देता त्यांच्या मर्जीतील कंत्राटी कर्मचारी यांना निवासस्थाने दिली आहे, तरी आपण याबाबत आम्हासाठी काहीतरी करावे. आपला एक आदिवासी काम न मिळालेला बांधव. हे त्याचं पत्र, याच्यावर नाव वगैरे काही नाही, हे पोस्टाचं सर्व आहे. आता मी हा मुद्दा मिनिमम सहा महिन्यापासून मी हा प्रशासनाच्या लक्षात आणून देत आहे का आदिवासी विकास विभागामध्ये ते हॉस्टेल असेल, शासकीय आश्रमशाळा असेल, वसतिगृह असतील, या वसतिगृहामध्ये या ठिकाणी जे कंत्राटी बेसिसवर कार्यरत असलेले काही कर्मचारी आहे ते कर्मचारी बोगस आहे. बोगसरित्या त्यांची निवड केली, बोगसरित्या त्यांचे प्रस्ताव शासनाकडे पाठवले, दहा दहा वर्षाची त्यांची सेवा हे दाखवण्यात आली. म्हणजे आदिवासींच्या मळ्यावरचं तुपाचं लोणी सुद्धा खाण्याचं काम आदिवासी विकास विभागातले कर्मचारी, वार्डन, शिक्षक, मुख्याध्यापक, गृहपाल हे करत आहे. याच्यावर जर आम्ही बोललो नाही किंवा याच्यावर आम्ही प्रश्न उपस्थित केला नाही तर उद्या आमचा असाच निधी, असाच आमचा निधी आणि असाच आमच्यासोबत धोका केला जाईल. म्हणून आज ही बोलायची वेळ आलेली आहे. गेल्या चार महिन्यापासून मी या विषयावर काम करून आलोय आणि काम करत असताना मी आदिवासी अप्पर आयुक्त कार्यालय अमरावती यांनी एटीजी साहेबांनी एक समिती तयार केली. त्या समितीमध्ये दोन, एक विधडे मॅडम, त्यानंतर वाकोडे मॅडम यांच्याकडे समिती अहवाल तयार करण्याचा पाठपुरावा करण्याचा त्यांनी त्यांच्याकडे काम दिलं, परंतु चार महिन्यापासून अहवाल तयार झालेला नाही किंवा त्यांना ते माहिती अजूनपर्यंत मिळाली नाही असं मला सांगण्यात आलं. आणि आता मी दोन चार दिवसापहिले ज्यावेळेस त्यांना विचारलं तर अहवाल सादर झालेला आहे, अजून त्याच्यावर सही झाली नाही किंवा व्हायची आहे हे अजूनपर्यंत काही कळालं नाही. परंतु हे पहा, हा किती मोठा भ्रष्टाचार आणि आदिवासी विकास विभागाचा आपल्यासोबत असलेला अन्याय आहे. हे मला स्वतः एक पोस्टानं पत्र पाठवलं एका व्यक्तीने, त्याचं नाव वगैरे काहीच नाही याच्यामध्ये. परंतु <clears throat> अशा या घटना घडत असताना आपण स्वतःला कुठे जबाबदार समजलं पाहिजे. अशा हे एक घटना नाही आहे, एका शाळेची ही घटना नाही आहे, हे महाराष्ट्रातल्या तमाम शाळेतील घटना आहे, तमाम वसतिगृहातली घटना आहे, तमाम महाराष्ट्रातल्या प्रमुख प्रकल्प कार्यालयामध्ये घटना आहे, ज्याच्यावर आवाज उठवणे खूप अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण की खोट्या स्वरूपाचे प्रस्ताव तयार करून यांना परमनंट नोकरी मिळावी म्हणून यासाठी देवाणघेवाण होऊ शकते, पैसे खाऊ शकतात, काही होऊ शकते. म्हणून या विषयाला आपण थांबवलं पाहिजे, याच्यावर आपण बोललो पाहिजे, याचा आपण निष्कर्ष काढला पाहिजे का असं का बरं आमच्यावर होऊन राहिलं, असे करणारे लोक कोण आहे, अशी टोळी कोणती आहे आदिवासी विकास विभागात जे आदिवासींच्या हक्काची पदे असेल किंवा त्यांच्यावर त्यांना कुठेतरी कंत्राटी म्हणून लावलं पाहिजे, त्या लोकांना न्याय मिळत नाही. आदिवासी किती वर्षांपासून त्या कार्यालयामध्ये कंत्राटी म्हणून काम करतात, त्यांचा प्रस्ताव कुठे पाठवला जात नाही, परंतु अशा खोट्या नाट्या लोकांचा प्रस्ताव पाठवला जातो, या पत्रामध्ये नमूद आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून समाजाला सुद्धा माझी माझी विनंती आहे का तुमच्या आश्रमशाळेमध्ये वसतिगृहामध्ये जो भोंगळ कारभार सुरू आहे कंत्राटीच्या नावाने तो थांबला पाहिजे आणि तुमच्या आणि तुमच्या येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य आपण सुखरूप केलं पाहिजे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि आदिवासी अपर आयुक्त कार्यालय यांना माझी विनंती आहे आणि प्रकल्प कार्यालयाला सुद्धा विनंती आहे, आदिवासी प्रकल्प कार्यालयाअंतर्गत जेवढे तुमच्याकडे शासकीय आश्रमशाळा असेल, वसतिगृह असेल, जेवढ्या लोकांचे तुमच्याकडे असे प्रस्ताव आले ते प्रस्ताव थांबवले गेले पाहिजे, त्यांच्यावर चौकशी केली पाहिजे, तिथल्या स्थानिक लोकांना विचारलं पाहिजे, तिथल्या विद्यार्थ्यांसोबत चर्चा केली पाहिजे आणि त्या समितीमध्ये तक्रारकर्ता कोणी असेल, कोणत्याही संघटना असेल, तो त्या तक्रारदार म्हणून त्या समितीमध्ये सदस्य असला पाहिजे. ही माझी मागणी या याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आहे. त्यामुळे सर्वांनी हे गृहीत धरावं आणि आपल्या प्रकल्प कार्यावर कार्यालयावर आपल्या आश्रमशाळेवर लक्ष द्यावं की नेहमी हा असा प्रकार.